राज्यातील आर्थिक परिस्थिती नाजूक असलेल्या गरीब कुटुंबांना वैद्यकीय खर्चासाठी आर्थिक मदत मुख्यमंत्री सहायता निधीमधून केली जाते. यामध्ये आमदार सुभाष देशमुख यांनी तब्बल एक्क्याण्णव जणांना आर्थिक मदत केली आहे. आमदार सुभाष देशमुख यांनी दिलेल्या शिफारशीनुसार एक जुलै दोन हजार बावीस ते एक मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत एक्क्याण्णव रुग्णांना एकूण एकाहत्तर लाख ब्याऐंशी हजार पाचशे रुपये इतका निधी वैद्यकीय उपचारासाठी मिळवून दिला आहे. आमदार देशमुख यांनी यासाठी आपल्या कार्यालयात विशेष व्यवस्था केली आहे. फॉर्म भरण्यापासून ते पाठपुरावा करून लवकरात लवकर रुग्णाला मदत मिळावी यासाठी प्रयत्न केले जातात. फक्त मतदारसंघातीलच नागरिक नाहीत तर इतर भागातून आलेल्या गरजूंनाही आमदार सुभाष देशमुख यांनी शिफारसपत्र देऊन मुख्यमंत्री सहायता निधी मिळवून दिला आहे. तसेच एप्रिल व मे दोन हजार चोवीस या दोन महिन्यात एकवीस रुग्णांना वीस लाख रुपयांची मदत मिळवून दिली आहे. याबरोबरच महात्मा फुले जन आरोग्य योजना, गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजना अशा अनेक योजनांतून गरजवंताला मदत व्हावी यासाठी सहकार्य केले आहे. एखाद्या कुटुंबातील सदस्याला दुर्धर आजार झाला असेल आणि त्याची परिस्थिती कमकुवत असेल अशा रुग्णाला औषधोपचारासाठीही आर्थिक मदत केली जाते. मुख्यमंत्री सहायता निधी मिळण्यासाठी राज्यातील विधानसभा किंवा विधान परिषद सदस्य यांचे शिफारसपत्र, रुग्णालयाचे कोटेशन, रुग्णालयात रुग्ण दाखल असल्याचा दाखला मदत अर्जासोबत सादर करावा लागतो. ही सुविधा आमदार सुभाष देशमुख यांच्या विकासनगर येथील संपर्क कार्यालयात उपलब्ध आहे.